नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बघा ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेची साईज बघा, पानाचा कलर बघा, फळांची साईज, पानाचा कलर, म्हणजे इतका माल पोसूनसुद्धा त्या फळाची साईज आणि पानाची कलर रुंदी ही कायम राहिलेली आहे. ह्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढं सांगतोय आणि याला काय न्यूट्रिशन आपण प्रॉपर दिलेले आहे, या बागाची साईज आणि कलर इतका खास का आहे. आणि आजची तारीख जी आहे अकरा मार्च, आणि अकरा मार्चला सुद्धा हा बाग अशा अवस्थेमध्ये उभा आहे आणि आतापर्यंत का नाही विकला, या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहे. आणि किती माल आहे, किती झाडं आहे, या सगळ्या गोष्टीवर चर्चा करून आपण शेतकऱ्याकडून याची पूर्ण माहिती घेऊया, जेणेकरून शेतकरी बांधवांना त्या ज्या काही अडचणी यांना आल्या आहे त्या पुढच्या शेतकऱ्यांना येऊ नये आणि त्याच्यावर मात कशी करायची हे पण त्यांना माहिती व्हावं. तर आपण आता शेतकऱ्यांना भेटूया आणि त्यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेऊया. तर नमस्कार साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार माझं नाव शिवाजी शेडाळे आहे.
बरं
तसं मला बिन्नूनाथ महाराज या नावानं लोक ओळखतात आणि तालुका नगर, जिल्हा अहमदनगर, म्हणजे अहिल्यानगर आणि गाव आमचं मदडगाव आहे.
बरं, अहिल्यानगर. बरं बरं. आता प्रथम मला सांगा आपल्या झाडांची संख्या किती?
माझ्या संपूर्ण झाडांची जी संख्या आहे ही टोटल सहाशे आहे आणि त्याच्यामध्ये जी बांधणीची झाडं आहेत तर ती ह्या वर्षी आपण चारशे चाळीस पंचेचाळीस झाडं आपण बांधलेली आहेत.
बरं. आणि म्हणजे त्याला माल होता जास्त.
माल होता म्हणजे प्रमाणापेक्षाही जास्त माल होता आणि त्याचा जो काही बोजा आहे तो काही झाडाला स्वतंत्र पेलणार नाही म्हणून आपण त्याला बांध बांबूचं या ठिकाणी बांधणी केली.
बरं बरं. आणि हे अशी बांबू बांधणी केली. हो हो. आणि हे किती वर्ष झाड आहे?
हे झाड पाच वर्षाचं पूर्ण आहे, पूर्ण आहे.
पाच वर्षाचं पण. आणि पहिलंच पीक आहे आपलं हे.
हो, पहिलं पीक घेतलेलं आहे.
मागच्या वर्षी तुम्ही ट्राय केलं होतं पण ते हां जास्त आलं नव्हतं.
थोड्या प्रमाणामध्ये आलं, जास्त प्रमाणामध्ये नाही. हो हो.
तर आता मला सांगा की आपले हे चारशे चाळीस झाडं जे तुम्ही बांधले होते ह्याच्यामध्ये तुम्ही अपेक्षित माल किती धरला होता?
ह्या चारशे चाळीस झाडामध्ये मी अपेक्षित माल कमीत कमी अकरा ते बारा गाड्या धरल्या होत्या. हो, बाराशे कॅरेट मोकळ्या मनाने धरले होते.
ओके, म्हणजे बाराशे कॅरेट समजा. बरं बरं. आणि आपलं जसं बोलणं झालं तर व्यापारी बांधवांशी, व्यापारी बांधव आले, मागणी केली आणि त्या मागणीनुसार त्यांनी कशी मागणी केली होती आणि काय किती गाड्यानुसार मागणी केली होती, एवढ्या गाड्याच भरेल तेवढ्याच भरेल, मार्केट रेट असा आहे तसा आहे, तर त्याबद्दल शेतकरी बांधवांना थोडी माहिती द्या.
तर शेतकरी बांधवांना मी एवढंच सांगू इच्छितो की व्यापाऱ्यांची जी मागणी होती, बाग पाहता माल पाहता त्यांची मागणी साडेचार पाच साडेपाच जास्तीत जास्त असेल तर सहा लाखापर्यंत होती.
बरं.
परंतु व्यवहाराची त्यांची रीत अशी होती की पन्नास हजार इसार देऊ, पंच्याहत्तर हजार देऊ किंवा एक लाख रुपये देऊ, <clears throat> नंतर प्रत्येक गाडीला पन्नास पन्नास हजार देत चालू तुम्हाला तसं तसं तुम्हाला पैसे देऊ,
आणि आणि प्रत्येक गाडीला पन्नास, हां, म्हणजे जसा माल विकला जाईल तसं तसं देऊ, म्हणजे आपल्याच मालावर त्यांनी पैसे कमवायचे ना, थोडे थोडे पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे आपल्याला, दिले तर नंतर द्यायचे, नाही तर द्यायचे नाही, अशा तऱ्हेचा भाग वेगळा नाही का.
बरं, ते असं. बरं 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 बरं.
तर आता आपल्याला पाच ते सहा लाखाला मागणी होत होती या बागेची, पण आपले आपली अपे अपेक्षा आहे अपेक्षा होती की आपल्याला एक नऊ साडेनऊ लाखापर्यंत इथे व्हायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
हो, साडेपाच ते सहा लाखापर्यंत व्हायला पाहिजे. आठ नऊ आठ नऊ तरी त्यांनी द्यायला पाहिजेत व्यापाऱ्यांनी.
कारण यावर्षी यावर्षी बाजारभाव जे होते स्थिर बाजारभाव होते, चाळीस पंचेचाळीस पन्नासचे स्थिर बाजार होते, त्या हिशोबाने आपण कॅल्क्युलेशन केलं होतं.
हो हो बरोबर.
तर हे न दिल्यामुळं आपण निर्णय घेतला की स्वतः माल तोडून पुण्याला जाण्याचा.
स्वतः माल तोडणे, स्वतः विकणे आणि स्वतः गाडी भरणे, स्वतः नेणे, स्वतः मार्केटला जाणे.
बरोबर. शेतकऱ्यांना हेच कळायला पाहिजे की जर व्यापारी आपल्याला खूप कमी भाव मागतोय किंवा आपल्या मालाची किंमत करत नाही तर आपल्या मालाची किंमत कुठ मार्केटमध्ये कुठं होईल हे आपल्याला कळलं पाहिजे आणि ती निर्णय क्षमता आपल्यात आली पाहिजे.
ती ज्यावेळेस शेतकऱ्यामध्ये निर्णय क्षमता येईल त्याच वेळेस तो शेतकरी सक्षम झाला असं मी जरूर म्हणेन. पण जोपर्यंत त्याच्यात निर्णय क्षमता येणार नाही तोपर्यंत तो परावलंबी राहील.
बरोबर बरोबर
कारण हा माल ज्या वेळेला व्यापाऱ्यांनी साडेपाच पाच लाखापर्यंत मागितला त्यावेळेला मी निर्णय स्वतः हा मार्केट मार्केटला जाण्याचा घेतला.
बरोबर
आता आपण पाहू शकता माझ्या बागेमध्ये फळंही आता अकरा मार्चला इतकी सुंदर आहेत आणि दुसरी गोष्ट त्यांची व्यवस्था ही अतिशय सुंदर आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्या मालाची ग्रेडिंग करून तो माल मार्केटला चाललेला आहे.
बरोबर
आणि चौथी गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याची व्हरायटी क्वालिटी तुम्हाला लगेच दिसेल की माल कसा चालला आहे किंवा कशा पद्धतीचा विकला पाहिजे.
बरोबर आपण बरोबर
आत्तापर्यंत सरासरी याच्यामध्ये व्यापाऱ्याने जेवढी मागणी केली तेवढ्या मागणीपुरती रक्कम मी कमवून बसलेलो आहे.
बरोबर आपण एक सहा सात सात गाड्यापर्यंत गेलेला आहे,
हो, सात गाड्यापर्यंत माल माझा मार्केटला गेलेला आहे आणि सहा साडेसहा लाखापर्यंत माझी रक्कम तयार झालेली आहे आणि अजून जो अपेक्षित माल शिल्लक आहे तो माझा कमीत कमी पाच गाड्याचा तर निश्चित आहे.
निश्चित आहे. जे आणि इथून पुढं आपल्याला काय आहे की बाजार हे वाढीवच राहणार आहे.
हो, भरल्या तर जास्त एक दोन होऊ शकतात. हो, सध्याचं
जरी मार्केटमध्ये आंबाही उद्या काही उद्या, पण संत्रा हे संत्रा राहणार.
संत्रा राहणार आहे आणि सध्याचं मार्केट पाहता मार्केटही स्थिर आहे, मार्केटही टिकून आहे आणि गाडी गेल्यानंतर त्याच्या शेतकऱ्याला पैसेही होत आहेत. तर मी शेतकरी बांधवांना एवढं सांगू इच्छितो की आपण आपल्या पद्धतीनं, मी म्हणत नाही ह्याच मार्केटला जा त्याच मार्केटला जा, पण स्वतःच्या लाईनवरती स्वतःच्या स्वातंत्र्यावरती स्वतंत्र मार्केट शोधा, त्या ठिकाणी स्वतः ग्रीडिंग करा, स्वतः माल स्वतः तोडा आणि विकलेल्या मालाची पट्टी तुम्ही तास दोन तासात तुमच्या हातामध्ये घ्या ना.
बरोबर
दुसऱ्याच्या हातामध्ये जर पट्ट्या तुम्ही देऊन राहिले तर तुम्हाला शिल्लक काय राहणार आहे?
बरोबर
काहीच शिल्लक राहणार नाही.
बरोबर बरोबर येस बरोबर बरोबर.
हे मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. हे माझं प्रामाणिक मत आहे अगदी.
आता आपली जे माल ग्रेडिंग चालू आहे ती आपण बघूया की कशा प्रकारे ग्रेडिंग सुरू आहे, कशा प्रकारे माल तुटला.
हो, चला सर, तुम्ही पाहू शकता. आपण पाहू पाहू शकता की ही मालाची या ठिकाणी ग्रीडिंग चालू आहे आणि ग्रीडिंग केलेला जो हा जो माल एकत्र पडतो त्यावेळेला शेतकऱ्यांनी त्याची आधी क्लिनिंग व्यवस्थित करायची आणि त्याची ग्रीडिंग करायची.
म्हणजे याला पण क्लिनिंग करताय तुम्ही. बरोबर बरोबर. आणि असे पेपर
जो असा खराब असेल तो साईडला टाका आणि त्याच्यानंतर हा पेपरमध्ये असा व्यवस्थित पॅक करून तुम्ही माल पाठवू शकता.
बरोबर हां
आपण इकडे येऊन ही पाहू शकता, ही ग्रीडिंग केलेली जागा आहे, ही फळंही पाहू शकता तुम्ही, याची चमक पाहू शकता.
बरोबर. हे दोन नंबर तीन दोन नंबरमधला माल आहे.
हो, तो तो दोन नंबर, तो एक नंबर.
हा एक नंबर.
हो, अजूनही तुम्हाला व्हरायटी पाहिजे असेल तर ती त्याच्यामध्ये ग्रेडिंग झाल्याच्या नंतर तुम्ही असं त्याला पेपर पॅकिंग लावू शकता.
ते माल कसा दिसतोय?
नंतर कसा सुंदर दिसतो हे तुम्ही पाहू शकता. आणि ज्या वेळेला तुम्ही पेपर लावता त्यावेळेला तो माल घासत नाही आणि ज्या वेळेला माल तो घासत नाही त्यावेळेला त्याचं मार्केट अतिशय तुम्हाला भेटलं जाणार, चांगलं मिळणार.
बरोबर बरोबर, चांगलं मिळते.
तुम्ही त्याची जरूर जरूर वाढून भेटणार.
पाच रुपये बाजारभाव वाढूनच मिळतो.
तुम्ही त्याची ग्रेडिंग पाहू शकता, हा नंबर एकचा माल पाहू शकता, त्याची कॅरेट लावलेले पाहू शकता, त्याची पेपर आणि व्यवस्था पण पाहू शकता.
बरोबर. आणि याच्यामधून तुम्ही जो हे केलाय म्हणजे शॉर्टलिस्ट केलाय बारीक माल, तो हे असा करणार ना,
हो, तो इकडे हो एकदम शॉर्ट बारीक छोटा छोटा असा माल तुम्ही काढू शकता, छोटा छोटा
असा याला माझ्या शॉर्टलिस्ट. तर हा माल मार्केटमध्ये मला वाटतं तीस पस्तीस रुपये जातोय.
मोकळ्या मनानं जातो हा. तीस पस्तीस रुपये तो जातो.
बरोबर
हा पासष्ट ते सत्तर रुपयाची सध्या त्याची याची रेंज चालू आहे, साठ पासष्ट रुपयाची.
बरोबर. हां, हे अशा प्रकारे तुम्ही माल प्रत्येक ठिकाणी शॉर्ट करून ठेवलेला आहे.
हो, शॉर्टिंग केलेला माल आहे तो तुम्ही पाहू शकता.
बरोबर. आणि आता हे झालं, आता माल जो राहिला आहे आपला पाच ते सात गाड्या, त्याचे पण तुम्हाला पैसे चांगलेच होईल.
हो हो हो
आणि आता याच्यानंतर मला एक सांगा की आपण जे ह्या बागेचा खर्च, नियोजन, फवारणी असू द्या किंवा खत नियोजन असू द्या, हे जे केलं आहे आणि त्याच्यावर होणारा खर्च, हे तुम्ही माझ्याकडून जे मार्गदर्शन घेतलं त्याच्यात तुम्हाला काय वाटलं, खर्च वाढला, कमी झाला किंवा त्याचे रिझल्ट किती कमी जास्त वाटले त्याबद्दल?
हो हो नाही नाही आता कसं आहे, मार्ग चांगल्या मार्गदर्शनाचा नेहमी चांगला फायदा होतो. बिना मार्गदर्शनाशिवाय तुम्हाला मार्ग दिसू शकत नाही.
बरोबर.
पण तो जर मार्ग तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून बागेसाठी म्हणा त्याला खत व्यवस्थापन आलं, पाणी व्यवस्थापन आलं, फवारणीचं व्यवस्थापन आलं, नाना प्रकारे कीटकनाशकांचं त्या ठिकाणं लक्ष देऊन रोगराईवरती मात करणं आलं, याच्यासाठी मार्गदर्शन लागणार आहे. बिना मार्गदर्शनाचं आणि पारावर बसणाऱ्यांच्या मार्गदर्शनाची इथं गरज पडत नाही.
करत नाही.
याला अनुभवी व्यक्ती महत्त्वाचं मार्गदर्शन असणं गरजेची गोष्ट आहे.
हां, नाहीतर नाहीतर गावातले सांगणारे असतेच, हे मारा ते मारा.
ज्याच्याकडे बाग नाही, ज्याच्याकडे बाग नाही त्यानं सांगायचं हे करा, ज्याच्याकडे कधी त्याचं झाड नाही त्यानं म्हणायचं तुम्ही हे चुकीचं केलं, हे ऐकण्यात उपयोग नाही.
हां, बरोबर.
हे व्यापार आणि
व्यापारी व्यापारी बांधव येतात आणि ह्याचा टच पडला आणि त्याचा पडला.
ते ऐकायचंच नाही. आपल्या मार्गदर्शनानं आपण चालू द्या, आपल्या मालाची विक्री आपण स्वतः करा, आपल्या मालाची विक्री केल्यानंतर त्याचा जो काही नफा आहे तो स्वतः आपण मिळवू ना, असं मला म्हणायचं.
बरोबर बरोबर.
हेच मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो.
येस.
आणि लोकांच्या भूलथापावर अजिबात बळी पडू नका. स्वतः स्वतः सक्षम राहा, स्वतःचा माल स्वतः पिकवा, स्वतः विका, स्वतः मार्केटला जाण्याची ताकद ठेवा, सक्षम होऊ शकता,
स्व स्वतः विकायची ताकद तयार करा. हां, तरच तुम्ही ह्या ह्या जगामध्ये चांगल्या प्रकारे जगू शकता.
जगू शकता आणि टिकू पण शकता.
आणि बरोबर बरोबर.
ओके,
आता आपण इथून पुढचं नियोजन जे आहे, माल काढल्यानंतर बांबू का काढणी वगैरे करूया, त्याच्यानंतर हे याला रोटा मारून रा मशागत करून आणि त्याच्यानंतर एक आपण छोटासा एक बेसल डोस, आपण उशीर होतोय पण ह्या मालाचे चांगले पैसे घडल्यामुळं घडणार आहे म्हणून म्हणून आपण खताला थोडंसं लेट करणार आहे.
मशागत करू, आंतरमशागत करू. हो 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 बरोबर,
पण खत हे जे आहे पंधरा वीस तारखेपर्यंत झालंच पाहिजे होतं, पण चला ठीक आहे, आपण आतापर्यंत थांबलोय ते मालाचे दर आपल्याला थोडे पैसे वाढले तर खर्च थोडा जास्त करू, म्हणजे जेणेकरून जे नुकसान झालं आहे आपल्या झाडांचं ते भरून निघेल अशा प्रकारे.
चालेल चालेल, बरोबर बरोबर, ते भरून निघेल, बरोबर. हो,
तर चला, तुमच्याकडून भरपूर चांगले मार्ग माहिती मिळाली, शेतकरी बांधवांना पण त्यांना याच्यामुळं फायदा होईल, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अं, अभिनंदन, धन्यवाद. चला.
हो, नमस्कार.
ओके, नमस्कार.